स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, अरे बापा बापा, किती दिवस झाले, आता होते मग होते करता करता वज्जर लांबल्या ना. पण शेवटी प्रशासनाने सांगितलं म्हटलं भाऊ की आता दिवाळी झाली म्हणते, दिवाळीले स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लागणार आहेत. म्हणजे नगर परिषदच्या होतील, जिल्हा परिषदच्या होतील. तशाच नगर परिषद जिल्हा परिषदच्या भल्लीच मजा येणार आहे. पण जिल्हा परिषद सलोना या ठिकाणून ज्या माणसाचं नाव आज पहिल्या नंबरवर चर्चेला जाते असे उपेन दादा बसल्या. उपेन दादा, लागली बाबा एकदा निवडणूक, सांगा कसे काय उतरून आले आपल्या रणांगणात, सांगा जरा सर.
मी या सामाजिक कार्यात 20 वर्षापासून सतत सक्रिय आहे. आमदार रविभाऊ राणा आणि आम्ही सोबतच राजकारणाची सुरुवात केलेली होती 2009 पासनं आणि याचा वसा घेऊन मी धामणगाव गडी जिल्हा परिषद पण लढलो, पण अवघ्या काही मतांनी मागं राहिलो. पण जो काही मला त्यावेळेसला अनुभव कमी होता 2016ला, आज सर्वस्व जिल्ह्याचा पण अनुभव घेतला आणि संपूर्ण मेळघाटचा जो अनुभव आहे, गावोगाव कशा प्रकारे आपले लोक असतात, त्यांच्या समस्या काय आहेत, त्या लोकांना नितांत कशा प्रकारची गरज आहे, त्या सर्व विषयांवर अभ्यास करून माझी अशी इच्छा आहे आणि माझी इच्छा सोबत माझ्या सर्व समस्त जनतेची अशी इच्छा आहे की आपण एखादा सर्कल पकडून एक निवडणूक लढायला पाहिजे. आणि प्रोटोकॉलनुसार मला असं वाटतं की मी जिल्हा परिषद सर्कलचे सलोना तिथल्या समस्त जनतेची अशी अपेक्षा आहे की उपेन भाऊ तुम्ही लढा, कारण की आतापर्यंत तळागाळातल्या प्रश्नांवर कोणीही आतापर्यंत कुठलाही काम केलं नाही. ना कोणत्या शाळा चांगल्या प्रकारच्या दुरुस्त केल्या, ना कोणत्या शिक्षणाचा वाव आहे, नाही जिल्हा परिषदच्या एक साध्या योजना पण शेवटच्या घटकापर्यंत पोहोचत नाही. तिथं पण लोकांना पैसे मोजावे लागते की आता साध्या ताडपत्रीसाठी पण पैसे मोजावे लागतात. अशा प्रकारची या जिल्हा परिषदची कंडिशन आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की योग्य उमेदवार जर आपण तिथून निवडून दिला आणि माझ्यासारखा जर सामान्य माणसं, सामान्य जो घरातला माणूस आहे, जो 20 वर्षापासून मेळघाटची सेवा करतोय, त्याला जर दिलं, संधी दिली तर खरंच संधीचं सोनं करता येईल आपल्याला.
तर तुमचं म्हणजे तुम्ही आता शिक्षणाचा विषय काढला, आणि मी बा कास्तकारीतलाच माणूस आहो, खेड्यापाड्यातला, मला वज्जर वाक्य होता तो गावखेड्यात. कृषी, आरोग्य आणि शिक्षण या तीन महत्वपूर्ण गोष्टी आहेत. मेळघाटाला राजो कुपोषणाचा म्हणजे विशेषतः आरोग्याच्या राजो वज्जर वाक्य तितक्या दुरून राजो डोहारात लोक आणायला लागतात ना अचलपुरात. तर काही मध्यवर्ती व्यवस्था करायचा विचार आहे का सलोन्यातल्यासाठी किंवा आपल्या आजूबाजूच्या आपल्या आदिवासी बांधवासाठी, त्या भागासाठी?
एकदम चांगला तुम्ही मार्मिक प्रश्न केला प्रवीण भाऊ. आज आरोग्याचा जर विषय घेतला तर आम्ही मागे चुरणीला कॅम्प घेतला होता. त्या चुरणीला कॅम्प घेतला असताना आम्ही तिथून 750 जे पेशंट आहेत ते फक्त ऑपरेशनचे काढले आणि ऑपरेशनचे त्याच्यापैकी आम्ही 683 ऑपरेट केले आणि त्याचा जो कॉस्टिंग होता 12.5 ते 13 कोटी रुपयाचे ऑपरेशन आम्ही केले. आणि ते करत असताना आम्हाला जो अनुभव आला की शेवटच्या घटकापर्यंत शासनाने एवढ्या मोठमोठ्या योजना केल्या, आरोग्याच्या योजना केल्या, पण त्यांच्यापर्यंत ते पोहोचू शकत नाही आणि असं असताना त्यांना आरोग्याच्या सुविधा कुठल्याही प्रकारच्या भेटत नाही. तर पहिला आमचा जो काम राहील तर आरोग्यावर काम करणे, कारण की बाकीचे सर्व जे आहेत कर्मचारी असो किंवा डॉक्टर असो, त्यांची परिस्थिती जैसे थे वैसे वाली परिस्थिती आहे तिथं. त्याच्यामुळे सर्वात पहिले आरोग्यावर काम करायचं आहे, शेवटच्या घटकापर्यंत आरोग्याची सुविधा गेली पाहिजे. आणि दुसरा विषय जो आला शेतकऱ्यांचा, तर आमच्या इकडे कसं असतं की एक कोरडवाहू जे आहे, कोरडवाहू सर्वात जास्त शेती केल्या जाते. तिथं वरच्या ज्या निसर्गाचा जो पाणी असतं ना, त्या भरोश्यावर सर्व आमची शेती केल्या जाते. पण शोकांतिका अशी आहे की वरचा देवही कधी कधी मारतो आणि इकडे शासन पण मारतं. त्याच्यासाठी त्याच्यासोबत कोणता पूरक धंदा करता येईल, शेती पूरक कोणता धंदा करता येईल, जसं की आम्ही मोथा येथे स्ट्रॉबेरीची शेती केली आणि बऱ्याच ठिकाणी असं वाटतं की काजूची शेती करायला पाहिजे, अजून दुसरे काही शेती करायला पाहिजे. या प्रकारे आम्ही उत्पादक जिथून वाढू शकते अशा प्रकारची आम्ही शेती करू. आणि हे योजना जी आहे पूर्ण 100% जिल्हा परिषद आणि MREGSच्या माध्यमातून करू, हे आमचा संकल्प राहील. आणि येणाऱ्या जिल्हा परिषद जर निवडून आलो, त्या प्रकारचं पूर्ण समस्त कास्तकार हा लखपती कास्तकार म्हणून आम्ही सर्वसामान्यपर्यंत हा योजना राबवू.
तर गोट अशी आहे की तुम्ही जर म्हटलं तर उपेन दादा तुमचा चेहरा युवा स्वाभिमानचा चेहरा पाहिला जाते, पण हा तुमचा साटोलोटो बीजेपी सोबत झाला असल्याच्यानं तर रवी भाऊन आणि भाभीनं सांगितलं की उपेन बचले आमच्या सलोण्यासाठी जाहीर केले. तर येणाऱ्या कालखंडात म्हणजे नवनीत ताईचा चेहरा आणि रवी भाऊची रणनीती याच्या खेळीमेळीच्या वातावरणात युवा स्वाभिमानचा पाना आणि सलोना काय म्हणते शाश्वती?
100% दादा, कारण की आमचा मोठा भाऊ भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीच्याच आशीर्वादानं आम्ही महायुतीचा उमेदवार म्हणून सन्माननीय रविभाऊ राणा व नवनीतजी राणा, तसेच मेळघाटचे कर्तव्यदक्ष आमदार केवलराम भैया आणि आमचे जे सोबतचे आमदार आहे प्रवीण भाऊ तायडे साहेब, यांच्या सर्वांच्या नेतृत्वात समस्त जनतेच्या आशीर्वादानं सलोना जिल्हा परिषद सर्कलमध्ये आम्ही येणार. आणि सोबतच महायुतीचा आणि पाना आणि राणा या दोन्ही गोष्टींचा एक सलग जो आहे, जो मेळघाटचं त्यांनी सतत 17 वर्षापासून सेवा केलेली आहे, या दोघांचं गठबंधन घेऊन मी समस्त जनतेसमोर उतरणार आणि पाना या चिन्हासमोर आणि महायुतीचा उमेदवार म्हणून मी सलोना जिल्हा परिषद सर्कल लढणार.
तर 100% तुम्ही लढणार. हे काया दगडावरची पांढरी रेष आहे. मी उपेन बचले तुमचा सलोण्याचा उमेदवार आहे, मला तुम्ही निवडून द्या, मी हे तुमच्यासाठी करील, हे काय लोक सांगतात?
असा विषय की सलोना हा माझ्या वडिलांचा आणि आमचा स्थायिक गाव पण आहे आणि त्याच्यासोबत माझं संपूर्ण आयुष्य हा तळागाळातल्या आपल्या मेळघाट वासियांसोबत गेलेला आहे. त्यांच्याच मनातून एक हाफ पॅन्ट ते फुल पॅन्ट पर्यंतचा प्रवास गेला. एक साधारण एका कास्तकाराचा मुलगा ते आज उपेन बचलेपर्यंत, ज्याला समजा आज पूर्ण जिल्ह्याच्या प्रशासनिक असो, कारण की एक इंजिनियर असल्यामुळं त्याही गोष्टीचा चांगला एक फायदा आणि रविभाऊ राणा आणि नवनीतजी राणा यांच्या समस्त कार्यक्रम आणि आतापर्यंतच्या सेवेमध्ये मी सलग 20 वर्षापासून त्यांच्यासोबत आहे. या सर्वांचा अनुभव घेऊन मी जनतेसमोर येणार आणि मला असं वाटतंय की जनता 100% जे जनताच्या मनात आहे तेच आम्ही सोबत त्यांच्या समोर येतोय आणि त्याच्यामुळे निवडणूक लढलो आणि जनता समस्त पाठीशी आहे तर निवडून 100% येऊ. ते काही विशेष नाही.
तर हे आहेत सन्माननीय उपेनदादा बचेले. येणाऱ्या जिल्हा परिषद सर्कलसाठी त्यानं सलोणा नावाचा बाले किल्ल्यावर त्याची आता नजर ठेवली आहे. दिवाळी झाली की फटाके फुटले की इकडे निवडणुकीचा ताल तंबोरा चालू. येणाऱ्या निवडणुकीत कोण कोणाले कसं तिकीट देते काय माहित. भारतीय जनता पार्टी युवा स्वाभिमान युती करते का दोघेच्या वेगवेगळ्या चुला राहून ते वेगवेगळा संसार थाटतात, हा येणारा टाइम सांगेल. पण निवडणूक वजर टाइम आहे ना बाबा, त्याच्या आधीच त्यानं सलोना सर्कलसाठी आपला शिलेदार म्हणजे उपेन दादाचं नाव घोषित केलाय. येणाऱ्या कालखंडात राजकारणाचा खरा उकीर आणि त्यातल्या त्या जिल्हा परिषदच्या निवडणुका जर म्हटल्या, अरे बापा रे, काय मजा येते राजीव गांधी. सारी सारी मजा आपला चॅनल, आपली भाषा, Gavran 90 वर.